झालेली आहे. अ, यामध्ये अ, कोण आरोपी आणि काय काय नेमकं काय प्रकरण?
काल रात्री आठ साडेआठच्या दरम्यान बँक कॉलनी परिसरामध्ये एक फायरिंगची घटना घडली. त्यामध्ये एक व्यक्ती मयत झाल्याचं आणि एक व्यक्ती जखमी झाल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर घटनेची पाहणी केली असता तिथे आपल्याला डेड बॉडी आणि का काही साहित्य मिळालं, परंतु जे आरोपीचं घर होतं ते बंद होतं. त्यानंतर आरोपीच्या घरात आणखी गे बघितलं असता तर आतमध्ये त्यांची फॅमिली बसलेली होती आणि मग त्यांनी आम्हाला घटनेचं माहि हकीकत सांगितली. त्यावरून आम्ही आमच्या टीम्स आरोपी शोधण्यासाठी रवाना केल्या. परंतु नंतर आम्हाला आणखी कळालं की आणखी एक आरो आणखी एक व्यक्ती जखमी आहे, तो देखील ॲडमिट आहे. तर त्या दोन असे दोन्ही लोक जे आहेत ते सध्या ॲडमिट आहे आणि अंबेजोगाई येथे उपचार घेत आहेत.
सर, किती लोकांवर या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे आणि काय गुन्हा दाखल झालेला आहे?
आ आम्ही तीनशे दोन, तीनशे सात आणि भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे पाच आरोपींविरुद्ध आणि त्या इन्क्लु इन्क्लुडिंग जखमी जखमी जो आहे त्याला त्याच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी चार आरोपीचा आमचा शोध चालू आहे.
अ, जखमीची जखमीची हालत सध्या कशी आहे? परिस्थिती कशी आहे?
जे अजून एक आरोपी अनकॉन्शियस आहे आणि एक जखमी अनकॉन्शियस आहे आणि एका जखमीची आम्ही फिर्याद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे तीनशे दोन दाखल केलेले.
सर नागरिकां सर नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना एवढंच आवाहन आहे की यांचे काही पैशावरून वाद असल्याचं प्राथमिक तपासातून दिसून येत आहे आणि तो तपास आम्ही पूर्ण करतो आहोत. प्रोफेशनल पद्धतीने आम्ही तो तपास करणार आहोत आणि याच्यामध्ये सखोल तपास करून याच्यात जे जे फाइंड आउट्स आहे ते काढता काढण्यात येईल.